इथं कुकरमध्ये भात झालेला आहे. इथं मी पालकची आमटी बनवले आणि ते भाकरीसुद्धा झालेलं. इथं जे रात्री आणि ॲपल आणलं होतं त्याच्या अगोदर आधी असा कधीच एक्सपिरियन्स आला नाही, पण हे बघा हे इंजेक्शन दिल्यासारखं वाटतंय. हे इथे आहे, त्याच्यानंतर प्रत्येक ॲपलला आहे हे, कुठेतरी एक एखादंच काहीतरी ॲपल याच्यातलं चांगलं निघालं. हे बघा इथे आहे. त्याच्यानंतर मला बाजूला हो जरासं.
मम्मी येताना मला कुठला तरी फ्रूट घेऊन या.
ओ पप्पा आणतात की फ्रुट्स.
हम्म.
इथे पण आहे इंजेक्ट केल्यासारखं एकदम क्लिअर समजतं हे, आणि हे नको वाटतं आता हे असलं. हे बघा. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीच लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे धनत्रयोदशी आणि चक फराळ सगळं बनवून झालेलं आहे, फक्त chakli आणि शेव बनवायचा बाकी आहे. काल दवाखान्यातच पूर्ण ग्रेशूला ते वारी फोड्या वगैरे झाल्या होत्या, तर त्याच्यामध्ये राहून गेल्या सगळ्या गोष्टी. आणि सध्या मी गोड खायचं थोडं अवॉइड करायचं म्हणते, कारण आफ्टर थर्टी खूप सारे प्रॉब्लेम यायला लागतात गोड खाल्ल्यानंतर, आणि वेट पण खूप वेगानं वाढतं माझं गोडाचं प्रमाण जर शरीरात वाढलं तर. सो त्यासाठी मी विचार केला की थोडंसं आता मनावर कंट्रोल करायचा, आणि तेव्हाच नेमकं मी दाखवते तुम्हाला, हे बघा सोनपापडी घेऊन आलेत. आणि ही सोनपापडी मला प्रचंड आवडते, त्याच्यामुळे तो माझा वीक पॉईंट आहे. आणि मग कंट्रोल करणं किंवा ते सगळ्या गोष्टी झाल्या बाजूला आणि ते खायचं चालू आहे. त्याच्यात भर म्हणजे हे चॉकलेट्स घेऊन आलेत, तर हे सगळे खाऊन झालेत, आता फक्त एक उरलंय. तर आणि फराळ तर आहेच गोड सगळा.
कुठलं चॉकलेट? मग ठेव की मला.
हो. आणि जे ते ॲपल तुम्हाला मी आत्ता दाखवले, तर हे आता मी ज्यांच्याकडून घेतलं होतं त्यांना रिटर्न करणार आहे. तर ते ग्रेशूचे पप्पा दुपारी घेऊन जातील, कारण असलं खाल्लेलं खाऊन उगाच आजारी पडण्यात काही अर्थ नाही. भरपूर ॲपल होत म्हणजे खाली पण दिलेले आहेत, तर ते आणि हे घेऊन जाऊ जाऊन ते रिटर्न करतील. ते एक्सचेंज करून दिले तर ठीक आहे, नाहीतर मग ह्या हे बोलले की जाऊ दे पैसे पण ते नको घरात, आणि बाहेर टाकण्यापेक्षा त्यांना दाखवून येतो की मी तुम्ही असलं विकताय लोकांना, असं यांचं म्हणणं आहे. तर म्हटलं ठीक आहे घेऊन जा तुम्ही. आणि मी आत्ता चालले सिटीमध्ये, प्लस मला डीमार्टला पण जायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आहे. परवा गेलेलो, भेटलं नाही व्यवस्थित सामान, मेल्ट झालं असेल बघ बाळा ते आता थोडंसं.
नाही मी खाऊ.
आणि ध धनत्रयोदशीला आपण झाडू वगैरे खरेदी करतो, धने खरेदी करतो, तर तेही मला आणायचं आहे. मी आणि माझी एक मैत्रीण, आम्ही दोघीजणी चाललो आहे. येत्या पहिला मार्केटला जाणार, त्याच्यानंतर डीमार्टला येणार आहे आणि मग जे काही शॉपिंग असेल ती करून घरी येणार आहे. ग्रेशूला मी खालीच ठेवून जाणार आहे सासूबाईंकडे. तर थोडी स्ट्रॉंग झाली ती आता, गोष्टी बऱ्यापैकी हँडल करते, थोडं चिडचिड करते मध्ये मध्ये, पण समजावून सांगितलं की समजून घेते ती. थोडासा त्रास होतो वारी फोड्यांचा, बाकी काही नाही, सात दिवस असतातच त्या. तर जे काही प्रिकॉशन डॉक्टरनी सांगितलं आहे ते सगळं तर आम्ही घ्यायला लागलोच. काल एक पहिला दिवस झाला, आज दुसरा दिवस, तर बघू. आणि ऐन Diwali त तिला झाले ना तर खूप वाईट वाटते. फराळाचे इतके सारे पदार्थ बनवलेत, म्हणजे ग्रेशूला प्रचंड आवडतात आणि तिला आता सध्या सध्या खाता येत नाही आहेत, पण मनावर कंट्रोल करून मी ते सगळं तिला खायचं बंद केलं आहे. तिला सांगितलं मी तुझ्यासाठी से सेपरेट सगळं काढून ठेवते, मी काहीही संपणार नाही आहे घरातलं, त्यामुळे बिंदास्त हे जे पाळायला सांगितले ते व्यवस्थित पूर्ण फॉलो कर, व्यवस्थित बरी हो, आणि मग तुला सगळे फराळाचे पदार्थ मी खायला देते, प्लस तुला जे जे आवडतं तेही मी तुला देते, तुझं सगळं कमी झाल्यानंतर. त्यामुळे ती शांत झाली आता.
तर चला आता मी निघते, तयार होते पटकन. आता वाजलेत सव्वा बारा, म्हणजे बारा वाजून दहा मिनटं झालेत आणि आता आम्ही निघणार आहे. तर मी पटकन आता रेडी होते. किचनवरचं मी आता आवरत बसत नाही, आल्यानंतर आवरायचं आहे. बघू आज जमलं तर मला फराळाचे ते पदार्थ दोन्ही करून घ्यायचे, chakli आणि शेव. पण जमलं तर दगदग करून घेणार नाही आहे मी, कारण उठल्यापासून कंटिन्यू माझी दगदग चालू आहे. बाळा थांब, आवाज करू नको. उठल्यापासून कंटिन्यू माझी दगदग चालू आहे, त्याच्यामुळे अजिबात हेक्टिक करून घेणार नाही आहे गोष्टी. तर चला आता मी पटकन तयार होते आणि निघते, आणि तिकडे गेल्यानंतर थोडाफार व्हिडिओ कंटिन्यू करेन.
तर आत्ता आम्ही निघालो मार्केटला जायला. इतकी भयानक गर्दी होती मार्केटला, एवढ्या दिवसामध्ये अशी गर्दी मी बघितलीच नव्हती. भयंकर गर्दी होती. आम्हाला जे काही सामान घ्यायचं होते ते पटपट आम्ही घेतलं आणि मग त्याच्यानंतर डीमार्टला गेलो. डीमार्टमध्ये पण एवढी म्हणावी तशी गर्दी नव्हती, पण बऱ्यापैकी होती. त्याच्यानंतर खूप सारं डेकोरेशन वगैरे डीमार्टला केले सध्या Diwali निमित्त. खूप साऱ्या ऑफर चालू आहेत. तर जे सामान घ्यायचं होतं तेही घेतलं आणि घरी गेलो.
जस्ट मी डीमार्टवरून आली आणि मार्केटमध्ये जे काही सामान घ्यायचं होतं तेही घेतलं.
गेलो.
झाडू घेतला, धने घेतले. आजच्या दिवशी खरेदी करायचं असतं खरं तर, सो त्यासाठी. आणि जस्ट आता वाजलेत सव्वा तीन, आम्ही सव्वा तीनला घरी आली. फ्रेश फक्त झाले. आता जेवण करते मी पहिला, फ्रेश होते पटकन, जेवण करून घेते आणि थोडा वेळ रेस्ट घेते. मी काय काय आणलं आहे सामान ते तुम्हाला नंतर दाखवते मी, कारण आता खूप थकले, भयंकर ऊन होतं आज. आणि हा घरात एवढा पसारा पडला. दुपारी हे जेवण करून गेले, ग्रेशूला पण जेवण, ग्रेशू पण जेवण केली. आता फक्त माझं जेवण आहे आणि किचनवर खूप सारा पसारा झाला. आता हे आवरायचं आहे मला. तर आता हे मी आवरणार नाही आहे, पहिलं जेवण, एक मिनिट. तर आता हे मी आवरणार नाही आहे, जेवण पहिला करणार आणि थोडा वेळ रेस्ट घेणार, कारण खूप थकल्यासारखं होतंय. बॅक टू बॅक कामं केली तर काय होतंय, आजारी पडायला होतं. मग सणावाराच्या दिवशी मेन घरातली स्त्री जर आजारी पडली तर खूप सारे प्रॉब्लेम होतात. ऑलरेडी ग्रेशू आजारी आहे, तिला वारी फोडे आलेत त्याच्यामुळे, आणि मी पण त्याच्यात म्हटल्यावर नकोच वाटतं ते घरात. सो मी थोडं रेस्ट घेणार आहे. आणि मी असं करते कधी कधी, खूप त्रास झाला ना तर कामांचं जास्त डो व्याप करून घेत नाही. आता जेवण करून हे सगळं ठेवून देते, एक तासभर पडते आणि त्याच्यानंतर मग उठून हे सगळं आवरून घेते. आज बघू जमलं तर चकलीसुद्धा बनवायची आहे मला, तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर चला, ह्याला मोहन वगैरे दिलेलं, बाकी सगळे मसाले घातलेले आहेत. इथं मी फक्त चार चकल्या काढून बघितल्या, तिखट मीठ बरोबर आहे की बघणार आहे पहिला टेस्ट करून, आणि त्याच्यानंतरच मग हे पीठ मळणार आहे मी. आणि माझा साचा आहे घरात, पण तो लाकडी आहे आणि त्याच्याने खूप हात दुखतो, म्हणून ह्यावेळेला मैत्रिणीचा आणला आहे. तर मैत्रिणीकडून आणला होता, पण हे काय मला जमेना, त्यामुळे मी हा ठेवून दिला. ह्या समोरच्या ताईंनीच दिला होता हा, त्यांच्याकडून मी घेतला होता, त्याच्यामुळे हा दुसऱ्या ताईंकडनं घेऊन आली मी आता. तर चला मी chakli फ्राय करून घेते आणि बघते पहिला कशा होतात टेस्टला.
तर पहिला ज्या चकल्या मी बनवून बघितल्या त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ दोन्ही कमी होतं, ते ते मी घातलं आणि त्याच्यानंतर मग पूर्ण पीठ मी मळून घेतलं आणि ते असं रेस्टला ठेवून दिलेलं आहे. थोडीशी भांडी आहेत पण ती आत्ता नाही घासणार आहे मी, थोड्या वेळानं घासणार, कारण आता जेवणाचा पण आमचा टाईम झाला आहे, म्हटलं जेवण झाल्यावरच घासायचं. तर एक थोडा वेळ हे पीठ मी रेस्टला ठेवून देते.
तर आत्ता वाजलेत पावणे नऊ आणि मी पीठ मळून ठेवलेलं आहे. आता ते थोडा वेळ रेस्ट करायला ठेवते, एक पंधरा ते वीस मिनटं, आणि त्याच्यानंतर पटपट बनवून घेते. आणि भांडी थोडीशी आहेत आता, ती जेवण झाल्यावरच घासते.
पंधरा वीस मिनटं बसून तरी काही उपयोग नाही, जेवणाचा सुद्धा टाईम झाला आहे. बाकीची सगळी माझी कामं आवरलेली आहेत. तर मी विचार करते एवढ्या वेळात जेवण करून घ्यावं आणि भांडी घासून मग chakli बनवायला सुरुवात करायची. तर ग्रेशूला मी आवाज मारते, ती खाली आहे खेळते. तर आम्ही जेवण करून घेतो पहिला आणि मग त्याच्यानंतर chakli बनवायला घेते, तेव्हा तो व्हिडिओ कंटिन्यू करेन.
आमची जेवणं वगैरे झाली आणि मग त्याच्यानंतर माझ्या ग्रेशूला chakli बनवायचीच होती. तिला खूप आवड आहे या सगळ्या गोष्टींची, मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बोललेली आहे. पण तळणीचे काही पदार्थ असेल तर मी जवळ घेत नाही तिला गॅसजवळ, पण तिला करायचंच होतं म्हणून मग साईडला टेबल ठेवला आणि तिच्याकडून हे काम करून घेतलं.
तर जराशा तळाला जाऊन बसले की बबल्स कमी झाले, तर आणि एक पंधरा वीस सेकंदांनी काढून घेईन मी त्या. आणि इथं मी टोपल्यामध्ये पेपर पण घातला आहे, प्लस टिश्यू पेपर पण घातला आहे. एक्स्ट्राचं जे ऑइल असेल ते हे करून गेलं. आणि इथं ह्या ग्रेशूने चकल्या बनवल्यात. तिला खूप हौस होती, तेलाजवळ तिला मी घेत नाही शक्यतो. तर आता ह्या मी काढून घेते. छान रंग आला यांना, निथळून घेते मी व्यवस्थित ते.
ग्रेशूची हौस पण पूर्ण झाली आणि माझंही काम झालं, म्हणजे तिला तेलापासून मला लांब ठेवायचं होतं ते काम झालं असं मला म्हणायचं आहे.
पावणे दहा झालेत, वेळ झाला मला खूप बनवायला, कारण ग्रेशू जेवण करत बसलेली. जेवण झाल्यावर भांडी सगळी पटकन आवरून घेतली आणि त्याच्यानंतरच घेतलं तिला खाली पाठवून, कारण तेलाचा वास तिला सहन होत नाही आता त्यामुळे, आणि म्हणून वेळ झाला थोडासा. आता एवढ्याच झालेत आणि इथे दुसरी बॅच मी घातलेली आहे, इथं साचा मी भरून ठेवलेला आहे. पटकन आवरून घेते आता, हे पण येतील साडे दहा वाजता.
तर इथं मी आता चकल्या गाळून घेते. ग्रेशूला तेवढ्याच एक चार तिच्याकडून बनवून घेतल्या आणि मग तिला समजावून सांगितलं की बाळ तेल आहे आणि तेलाजवळ नको, तुला ते इन्फेक्शन होऊ शकतं, सो खाली जा खेळायला म्हणून तिला तिच्या आजीकडे पाठवलं आणि त्याच्यानंतर मी इथं पटपट करायला घेतलं. इथं मी तेवढ्याच चार गाळून घेते आणि त्या तळून घेते, म्हणजे जास्त वेळ जास्त चकल्या मी गाळून घेत नाही एकत्र, ते तेवढ्या तेवढ्याच करून घेते. आणि आता हा शेवटचे शेवटचा सोरा मी भरलेला आहे, म्हणजे शेवटची बॅच आहे ही. पटकन आता आवरून घेते. खरं तर हे कळा करायला खूप पेशन्स लागतात, chakli म्हटलं की पेशन्स आलेच. आणि इथे माझ्या ग्रेशूचं खेळणं चालू आहे.
आता हे हा लास्ट सोरा आहे, एवढं झालं की संपलं. एवढ्या चकल्या झालेल्या आहेत. खूप छान कलर आला याला खरं तर. आता तो याच्यामध्ये किती दिसतोय माहिती नाही, पण एकदम कुरकुरीत झालेत. बघ चला. तर आत्ता झालं, मी जसं दाखवलं लास्ट लास्ट सोरा आहे आणि आता वाजलेत पावणे अकरा. खूप वेळ झालाय खरं तर, लेट चालू केल्याने चकलीला खूप पेशन्स लागतात. खरं तर खूप थकल्यासारखं झालंय, पायसुद्धा दुखतायत. म्हणजे बराच वेळ झाली मी उभी आहे, जवळजवळ सव्वा नऊच्या आसपास काहीतरी मी चालू केलं होतं. आता बराच वेळ झाला, दीड दोन तास मी कंटिन्यू उभी आहे. तर आता कंटाळा खूप आला. आणि आता ग्रेशूच्या पप्पांचा जस्ट फोन आलेला, ते आलेत घरी. दूधवाले काका आज आले नाही, त्याच्यामुळे दूध आणायला त्यांना सिटीमध्ये जावं लागलं परत. अर्ध्याला आले होते ते, मी कॉल केलं, म्हणजे त्यांचा कॉल आला आणि मी त्यांना सांगितलं की दूध घेऊन या, परत ते रिटर्न गेले. त्याच्यामुळे आज त्यांना थोडा लेट होतोय. आणि Diwali सीझनमध्ये ते लेटच येतात, कारण त्यांच्याकडे खूप सारं काम असतं Diwali मध्ये, सो ते लेट येतात.
तर आता ते आल्यानंतर त्यांचं जेवण, मग परत सगळं आवरायचं, तर हे सगळं चालू राहणारच. तर चला अजून मला यमदीपदान करायचं आहे. पावणे अकरा वाजलेत खरं तर आत्ता, पण घरातली सगळी लोकं एकत्र असली की करायला बरं असतं ते. सो त्यासाठी आता मी काय करते, हे लास्ट बॅच पटकन तळून घेते आणि तोपर्यंत ते दिवा वगैरे बनवून घेते कणकेचा आणि पटकन पूजा करून घेतो आम्ही सगळेजण. ते येऊन तोपर्यंत फ्रेश होतील, तर पटपट सगळं आवरता येईल. फायनली एवढ्या चकल्या बनवून झालेल्या आहेत आणि मस्त गोल गरगरीत झालेल्या आहेत चकल्या. हे बघा, भारी वाटते आता खरं.
यमदीपदानसाठी मी कणकेचा दिवा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मीठ नाही घातलं आहे आणि मी हळद पण नाही घातले. आणि त्याच्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली. फुलं माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिसत नसतील. आणि एवढा वेळ झाला तरी बाहेर पसारा बघा हा आवरायचा आहे. चकल्या मी व्यवस्थित नैवेद्याच्या बाजूला काढून ठेवल्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. बाय.